सुरुवातीलाच बातमी आहे राजकीय वर्तुळातून. यंदाच्या निवडणुकीतील एकोणतीस टक्के उमेदवारांवर गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. महिलांवरील अत्याचार, हत्या, हत्येचा प्रयत्न अशा गंभीर गुन्ह्यांची नोंद करण्यात आलेली आहे. अहवालानुसार एकोणीस टक्के उमेदवारांवर गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. प्रतिज्ञापत्रातील माहितीच्या आधारे एडीआर संस्थेच्या अहवाल निवडणुकीतील अडतीस टक्के उमेदवार कोट्यधीश, बारावी पर्यंत शिक्षण घेतलेले सत्तेचाळीस टक्के उमेदवार, पॅन कार्डही नसलेल्या अठ्ठेचाळीस महिला उमेदवार सध्या रिंगणात आहेत. आपले राजकीय भवितव्य आजमावण्यासाठी विधानसभेच्या मैदानात उतरलेल्या सुमारे चार हजार उमेदवारांपैकी तब्बल एकोणीस टक्के उमेदवारांवर गुन्हे दाखल आहेत. एडीआरच्या अहवालात काय म्हटलं गेलंय पाहूयात. उमेदवारांवरील गुन्ह्यांचा तपशील जाहीर करण्याचे सर्वोच्च न्यायालयाने आदेश दिलेत. निवडणूक प्रतिज्ञापत्रातील तपशिलानुसार एकोणतीस टक्के उमेदवारांवर विविध स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. बलात्कार, महिलांवरील अत्याचार, हत्या, हत्येचा प्रयत्न असे गंभीर गुन्हे एकोणीस टक्के उमेदवारांवर आहेत. निवडणुकीतील दोनशे दोन महिला उमेदवार असून अठ्ठेचाळीस उमेदवारांकडे साधं पॅन कार्ड सुद्धा नाहीये. केवळ बारावी पर्यंत शिकलेले सत्तेचाळीस टक्के उमेदवार आहेत. तर बलात्काराचे गुन्हे दाखल असलेले तेवीस उमेदवार सध्या रिंगणात आहेत. निवडणूक रिंगणात अडतीस टक्के उमेदवार कोट्यधीश आहेत. तर भाजपचे घाटकोपर पूर्वमधील पराग शाह सर्वात श्रीमंत उमेदवार आहेत. बडनेरा मतदारसंघात अजय मंडपे जे अपक्ष उमेदवार आहेत ते सर्वात गरीब उमेदवार आहेत. एक रुपयांचीही मालमत्ता नसल्याची सव्वीस उमेदवारांची माहिती आहे. दरम्यान गुन्ह्यांची नोंद असणारे उमेदवार कोण आहेत पाहूयात. भाजपाचे अडुसष्ट टक्के उमेदवार आहेत. त्याचबरोबर शिवसेना ठाकरे गटात सहासष्ट टक्के उमेदवार जे आहेत त्यांच्यावर गुन्हे दाखल आहेत. शिवसेना शिंदे गटाकडून चौसष्ट टक्के उमेदवार आहेत. rashtrawadi sharad pawar गटाकडून एकसष्ट टक्के उमेदवार रिंगणात आहेत ज्यांच्यावर गुन्ह्यांची नोंद आहे. congress मधून अठ्ठावन्न टक्के उमेदवार आहेत. rashtrawadi ajit pawar गटाकडून चौपन्न टक्के उमेदवार आहेत ज्यांच्यावर गुन्हे दाखल आहेत.
दरम्यान या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी रोहन कदम. रोहन, या संदर्भातला अधिकचा तपशील.
अ, प्रज्ञा, खरं तर एडीआरचा जो अहवाल आलेला आहे, तपशील आलेला आहे, त्या अहवालामुळे अ, मतदारांना जे आहे ते विचारपूर्वक पूर्वक आणि काळजीपूर्वक जे आहे ते मतदान करण्याला लावण्याचे संकेत मि- पाहायला मिळत आहेत. कारण का अ, इतके गंभीर स्वरूपाचे गुन्हे असणाऱ्यांची टक्केवारी जी आहे ती या निवडणूक प्रक्रियेमध्ये अधिकतम पाहायला मिळते. म्हणजे अ, सामाजिक राजकीय गुन्हे यापूर्वी देखील अनेक नेत्यांवरती होते आणि असायचे, परंतु अ, गंभीर स्वरूपाचे गुन्हे जे आहेत ते अ, जास्त मोठ्या प्रमाणामध्ये या उमेदवारांमध्ये, सध्या उभ्या असलेल्या उमेदवारांमध्ये अ, पाहायला मिळत आहेत. मग यामध्ये राजकीय सोडून अराजकीय जे गुन्हे असतात, खंडणीचे गुन्हे असतील किंवा अ, महिलांवरील अत्याचाराचे गुन्हे असतील, क्रिमिनल असतील, अशा प्रकारचे अ, एकोणीस टक्के उमेदवार जे आहेत ते पाहायला मिळतात आणि इतर स्वरूपाचे असणारे एकोणतीस टक्के पाहायला मिळत आहेत.
जी
आणि एक नव्हे सगळ्याच पक्षांनी अशा प्रकारच्या उमेदवारांना जे आहे अ, ते उमेदवारी दिलेली पाहायला मिळते. त्यामुळे निश्चितचपणाने धडकी भरवणार आहे.
जी
आणि अ, ज्याप्रमाणे मध्ये आपण सांगतो की अ, निवडणुका किंवा निवडणूक लढवणे हे गरिबांचा विषय नाही, गरिबांचा तो खेळ नाही, अ, ते चित्र पाहायला मिळतंय. जवळपास अडतीस टक्के उमेदवार हे कोट्याधीश असल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे अ, गरीब व्यक्ती कुठल्याही प्रकारचा येऊन ज्याला जर का आमदार व्हायचा असेल, विधानसभेत जायचं असेल तर मोठं आव्हान असतं आणि ते देखील पाहायला मिळतंय.
जी जी
कारण का पैशांशिवाय राजकारण आता होत नाही, हे पुन्हा एकदा जे आहे ते या सगळ्याच्या माध्यमातून अ, सिद्ध होताना पाहायला मिळते.
जी जी जी
त्यामुळे या एडीआरच्या अहवालाच्या नंतर अ, मतदारांना जे आहे ते काळजीपूर्वक आणि विचारपूर्वक मतदान करावे लागेल. प्रज्ञा.
जी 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 धन्यवाद रोहन तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.